हॅलो, हाय, मी Kiran, welcome to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी छान असं गौरी गणपतीला वगैरे तुम्ही छान छान अशा सुंदर आंबाडा हेअरस्टाईल तुम्हाला करायच्या असतील तर कशा पद्धतीने अगदी आपण झटपट एक ते दोन मिनिटांमध्ये करू शकतो ह्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत छान असा शेअर करणार आहे. तर तीन ते चार अशा छान अशा आंबाडा हेअरस्टाईल छान अशा मी दाखवणार आहे. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सर्वप्रथम हॅलो, मी Kiran, N K creation आणि आयडियाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आपण करूया हेअरस्टाईल नंबर वन. तर हेअरस्टाईल नंबर वनमध्ये बघू शकता मी जे आहे ते साईड पार्टिशन छान असं करून घेतलेलं आहे आणि अगदी सिंपल आणि बेसिक हेअरस्टाईल करणार आहे. अगदी तुम्हाला झटपट जमेल. घाईच्या वेळेस वगैरे किती घाईत असलात तरी तुम्ही दोन ते तीन मिनिटांमध्ये ह्या ज्या हेअरस्टाईल आहेत त्या बा अगदी बांधू शकता. तर बघू शकता थोडे थोडे केस घ्यायचे आहेत, त्यांना रोल करून छान असं ट्विस्ट करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळे केस छान असे थोडे थोडे घेऊन मागे छान असे सेक्युअर करून घ्यायचे आहेत. सेम दुसऱ्या साईडचं सुद्धा तसंच करून घ्यायचं आहे. आता माहिती आहे गौरी गणपतीला इतकी ग आपली गडबड घाई असते आणि अशा वेळेस आपल्याला कळत नाही की काय हेअरस्टाईल करू, मेकअप करू. त्यावेळेस ह्या हेअरस्टाईल ज्या आहेत त्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता आणि दिसायला इतक्या सुंदर दिसतात आणि अगदी बेसिक आणि सिंपल आहेत, अगदी झटपट होतात, आपल्याला कुठलाही एक्स्ट्राचा वेळ ह्याला द्यायला लागत नाही. तर ह्या हेअरस्टाईल ज्या आहेत त्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता आणि खूप सिंपल आहेत आणि अगदी आपल्या घरातल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यापासूनच आपण ह्या हेअरस्टाईल करू शकतो. आपल्याला कुठलीही नवीन गोष्ट घ्यायची गरज वगैरे पडत नाही. तर बघू शकता इकडच्या साईडचे सुद्धा छान असे मी केस जे आहेत ते छान असे मागे सेक्युअर करून घेतलेले आहेत. आणि आता जे मागचे केस आहेत ना ते छान असे आपण त्याला एक पोनी बांधून घेणार आहोत. अगदी सिंपल अशी पोनी बांधून घ्यायची आहे आणि घट्ट पोनी बांधून घ्यायची आहे. तुम्ही इथे पोनी उंच किंवा खाली थोडीशी बांधू शकता, मिड बन किंवा लो बन, तुम्हाला जसं बन बांधायचं त्या हिशोबाने तुम्ही ही पोनी बांधायची आहे. तर मी इथं थोडंसं असं लो बन बांधणार आहे, त्याच्यामुळे पोनी जी आहे ती थोडीशी खाली बांधलेली आहे. आणि हा जो एक डोनट घ्यायचा आहे, डोनट नसला तरी डायरेक्ट तुम्ही केस तसे मी दाखवलं तशा पद्धतीने फुलवून सुद्धा घेऊ शकतात. पण डोनट लावला ना आपला बन अजून थोडा छान दिसतो आणि मस्तपैकी केसांना सुद्धा छान आकार येतो. तर डोनटला छान असं निघू नये म्हणून दोन्ही साईडने युपिनने मस्तपैकी सेक्युअर करून घ्यायचं आहे केसांमध्ये टाकून. आणि अशा पद्धतीने केस जे आहेत ते व्यवस्थित छान असे सगळ्या बाजूनी छान असे पसरून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूनी पसरवले की व्यवस्थित आपला जो बन आहे तो व्यवस्थित छान दिसतो. आणि अशा पद्धतीने एक रब्बर लावून घ्यायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपले केस जे आहेत ते पूर्ण साईडने घ्यायचे आहेत. आणि हे जे केस आहेत ना त्याचे दोन पार्टिशन करायचे आहेत.
आणि दोन पार्टी
पार्टिशन केल्यानंतर थोडे थोडे केस दोन पार्टिशनमधले एक साईडचे डाव्या साईडला तर दुसऱ्या साईडचे उजव्या साईडला अशा पद्धतीने छान असे आपल्या ज्या आंबाड्याभोवती छान असे गोल गोल रोल थोडंसं ट्विस्ट करून छान असे फिरवून घ्यायचे आहेत आणि युपिनच्या साह्याने सिक्युअर करायचे आहेत. अगदी दोन ते तीन युपिनमध्ये हे जे आपले केस आहेत ना व्यवस्थित सेट होतात. आणि वरती एखादा गजरा वगैरे तुम्ही लावू शकता. गौरी गणपती वगैरे म्हटल्यावरती गजरा वगैरे लावला की अजून छान लुक दिसतो, ट्रेडिशनल दिसतो. अशा पद्धतीने कानातले वगैरे सुद्धा तुम्ही छान असे तुमच्या बनला अटॅच करून छान असा अजून लुक छान क्रिएट करू शकता. तसंच आपण हेअरस्टाईल नंबर टू पाहणार आहोत. इथे मी समोरची हेअरस्टाईल जी आहे ती डिश ठेवलेली आहे आणि मागे जे आहे ते मस्तपैकी पोनी बांधून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला तीन पेड्यांची पोनी बांधून घ्यायची आहे.
छान अशी वेणी शेवटपर्यंत बांधायची आहे, अगदी शे केसांच्या टोकांपर्यंत छान अशी बांधायची आहे आणि तिलाच आपल्याला पकडायचं आहे वरती आणि छान असं अशा पद्धतीने गोल गोल छान असं रोल करून घ्यायचं आहे. आपण बन कसं बांधतो त्या पद्धतीने छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि युपिनच्या साह्याने तिला छान अशी सेक्युअर करून घ्यायची आहे.
हा सुद्धा
बन जो आहे ना अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये असं झटपट रेडी होतो आणि अगदी कोणालाही बांधता येईल इतका सिंपल आणि सोपा असा हा बन आहे. आणि ते आपण हाफ गजरा वगैरे लावला तरी खूप छान दिसतो. आता माझे केस जे आहेत ते थोडी छोटी आहेत, मी कट केली आहेत त्याच्यामुळे, तर नाहीतर तुमचे केस मोठे असतील तर हा बन अजून मोठा येतो आणि अजून सुंदर दिसतो. अशा पद्धतीने हाफ गजरा वगैरे आपण छान असा लावला की अजून आपला लुक जो आहे तो छान असा दिसण्यासाठी खूप छान अशी मदत होते. तर ही सुद्धा बन हेअरस्टाईल जी आहे ती खूप सुंदर आहे आणि अगदी सोपी आहे, ही सुद्धा नक्कीच ट्राय करू शकता. तसंच आता हेअरस्टाईल नंबर तीनमध्ये बघू शकता हा आर्टिफिशियल बो आहे, हेअर बो आहे. मस्तपैकी आपल्याला थोडासा बाउन्सी आणि थोडासा असा मेसी बन हवा असेल तर अशा पद्धतीने जे केस आहेत व्यवस्थित असे घेऊन फक्त रोल करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती हा जो बन आहे तो लावून घ्यायचा आहे आणि झाला आपली झटपट अगदी एक ते एक मिनिटामध्येच होणारी हेअरस्टाईल आहे. मेसी बन जो आहे तो आपला सुंदर असा क्रिएट होतो आणि इतका छान दिसतो. तर ही सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तसंच हेअरस्टाईल नंबर चारमध्ये बघू शकता इथे आपण केसांचे जे आहेत ते दोन पार्ट करून घेतलेले आहेत आणि एक पार्ट वरती घेऊन त्याला छान असं ट्विस्ट करून पूर्ण असा केसन बन जो आहे तो छान असा मस्तपैकी गोल गोल करून छान असा बनवून घेतलेला आहे आणि एक ते दोन युपिनमध्ये छान असं याला सिक्युअर करून घ्यायचा आहे. तसंच दुसरा जो पार्ट आहे तो सुद्धा छान असा अपोजिट साईडने साईडने छान असा थोडासा ट्विस्ट करायचा आहे आणि व्यवस्थित असा बन बांधून घ्यायचा आहे. हा सुद्धा बन इतका झटपट होतो आणि दिसायला सुद्धा हा बन खूप सुंदर दिसतो आणि एकदम टाईट बसतो आणि छान असं व्यवस्थित सेक्युअर केलं ना दिवसभर हे असे हे जे बन आहेत त्यांना बघायची गरज लागत नाही, अगदी सुटत सुद्धा नाहीत, इतके सुंदर आणि एकदम गच्च बन बसतात. तर झाला आपला झटपट बन रेडी झालेला आहे. एक साईडला मी डेकोरेट करण्यासाठी छान असे इथं फ्लावर लावलेले आहेत. तुम्हाला जे हवे ते तुम्ही हेअर ॲक्सेसरीज लावू शकता, गजरा लावू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सुंदर अशी झटपट ही सुद्धा हेअरस्टाईल अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये करू शकता. तसेच आता पाहणार आहोत हेअरस्टाईल नंबर पाच. ही सुद्धा इतकी सुंदर आणि सिंपल आहे. अशा पद्धतीचा क्लेचर वगैरे मार्केटमध्ये येतात डिझाईनवाले, हे क्लेचर वापरून सुद्धा तुम्ही छान असा बन हेअरस्टाईल बांधू शकता. तर बघू शकता मी एक पोनी घातलेली आहे मागे आणि हा जो क्लेचर आहे तो लावणार आहे. फक्त क्लेचरने सुद्धा आपण बन बांधू शकतो. अशा पद्धतीचे डेकोरेटिव्ह क्लेचर इतके सारे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तुमच्याकडे असेल तर त्याचा उपयोग ह्या दिवशी नक्कीच करा, जेणेकरून काय होतं ना की आपली हेअरस्टाईलसुद्धा सुंदर दिसते आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर बघू शकता अशा पद्धतीने जसं आपण क्लेचरसाठी केस घेतो तशी घ्यायची आहेत आणि पूर्ण क्लेचरमध्ये जी आहे ती केस आतमध्ये टाकून घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं ना की आपले केस बाहेर दिसली नाही पाहिजेत आणि आपलं बन दिसायला सुंदर दिसतो. तर खोपा बन वगैरे बांधा बांधण्यासाठी हा सुद्धा क्लेचर तुम्ही नक्कीच यूज करू शकता. खूप सुंदर छान अशी हेअरस्टाईल दिसते. बघू शकता थोडासा मी गजरा लावलेला आहे आणि त्याच्याने आपला जो आहे तो अगदी एक मिनिटामध्ये हा सुद्धा बन रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने हेअर ॲक्सेसरीज वगैरे लावून सुद्धा तुम्ही छान असं बन सुंदर क्रिएट करू शकता. तर ह्या पाच हेअरस्टाईल कशा वाटल्या नक्की सांगा.
तर मैत्रिणींनो, आजच्या हेअरस्टाईलमधली सगळ्यात जास्त हेअरस्टाईल तुम्हाला कोणती आवडली आणि झटपट अशा ह्या ज्या सुंदर अशा हेअरस्टाईल आहेत त्या अगदी तुम्ही एक ते दोन मिनिटांमध्ये छान अशा बांधू शकता.
नक्कीच आणि नक्कीच हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला छान असा हेल्पफुल होणार आहे आशा करते. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ अशा पद्धतीच्या सिम्पल सिम्पल हेअरस्टाईल ज्या आहेत त्या दरवेळी तुमच्यासोबत छान अशा घेऊन येत असते. आणि व्हिडिओ आजचा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. Thank you for watching.